नमस्कार. आज चैत्र शुद्ध चतुर्थी. आज आपण संत एकनाथांचा भावार्थ रामायणावरील एक अभंग घेणार आहोत. जेवी बीजची झाला तरुवर, सुवर्ण झाला अलंकार, तेवी श्रीरामची निर्विकार स्वये साकार जाहला. एका वेडे प्रेम सुंदर सावळा श्रीराम, हेची माझे अद्वय ब्रह्म न कळे वर्म आणिक. हाती घेवोनि धनुष्यबाण जेणे मर्दिला रावण, ते हे सावळे ब्रह्मपूर्ण पाहता नयन निवती. रामा वाचुनी ब्रह्मज्ञान आम्हास न लगे जाण, आमुचे ब्रह्म रघुनंदन बोले गर्जुन हनुमंत. एकनाथ भावार्थ रामायण. श्री एकनाथ महाराजांचे भावार्थ रामायण महापुराण शोभेल असे काव्य अत्यंत प्रसिद्ध आहे. त्याचे सर्व अध्याय त्यांच्या हातून पूर्ण झाले नाहीत. हे काव्यही एकनाथांच्या प्रतिभेची, त्यांच्या आध्यात्मिकतेची साक्ष देते. मूळ रामायणापेक्षा त्यांचे स्वतंत्र वाटेल असे काव्य त्यांच्या काव्य कौशल्याची चुणूक दाखवते. संपूर्ण काव्य अध्यात्माने भरले आहे. त्यात फक्त परमार्थाशिवाय काहीही नाही. अज म्हणजे अजन्मा, दशरथ म्हणजे दशेंद्रिये, राम म्हणजे आत्मतत्व. दशरथाचे चार पुत्र म्हणजे चार मुक्ती. राम आणि सीता यांची एकरूपता वर्णिताना त्यांनी ज्ञानभक्तीची दृष्टी वापरली आहे. सीता जीव तर राम जीवन, सीता शर्करा तर राम गोडी असा दोघांचा एकात्म भाव त्यांनी वर्णिला असल्याने हे भावार्थ नाही तर अध्यात्म रामायण झाले आहे. त्यामुळे ते एकनाथांचे रामायण झाले आहे. त्यांच्या स्वतंत्र प्रज्ञेतून अनेक चरित्रे लिहिली गेली आहेत. हनुमंताचेही तसेच लोभस व्यक्तिमत्व पुढे येते. त्यांची रामभक्ती सर्वत्रच अतिशय उत्कटतेने दाखवली गेली असली तरी या भावार्थ रामायणात हनुमंताला रामाचे सगुण रूपच कसे प्रिय आहे व त्यासाठी तो कसा आतुर आहे याचे चित्रण छान केले आहे.
नाथांनी निर्गुण निराकाराचे वर्णन कितीही केले तरी त्यांनाही ते मनापासून रुचत नसावे हे कळते. हनुमानाची सगुण भक्ती प्रकट करताना नाथ म्हणतात, ज्याप्रमाणे जमिनीत पडलेले एखादे बीज पुढे अंकुरते व त्याचा वृक्ष होतो, किंवा मुळात सुवर्ण असले तरी त्यापासून अलंकार किंवा दागिना झाल्यावर सोन्याचे नाव राहत नाही, त्याप्रमाणे सगुण रूपात राम असल्यावर निर्विकाराचा विचार करण्याचे कारणच नाही. हनुमान म्हणतात, अशा या श्रीरामावर माझे भोळे भाबडे प्रेम असून माझा हा सावळा सुंदर श्रीरामच माझे परब्रह्म आहे. मला आणखी अधिक काही समजत नाही. मला फक्त माझा राम कळतो. ज्याने हाती धनुष्यबाण घेऊन मारलेल्या रावणाचे युद्धभूमीवर मर्दन केले, धनुष्यबाणाच्या साह्याने त्याला ठार मारले, त्या रामालाच पाहिल्याने माझे डोळे निवतात, दृष्टी तृप्त होते. तुम्ही वाटल्यास त्याला सावळे परब्रह्म म्हणा. मोठ्यांदा गरजून हनुमंत म्हणतात, माझे परब्रह्म हा माझा रघुनंदन आहे. मला एका रामा वाचून अन्य कशाचेही ज्ञान नाही. तुमचे ते ब्रह्मज्ञान तर आम्हाला मुळीच समजत नाही, तर त्याला घेऊन आम्हाला काय करायचे आहे? संत श्रेष्ठ श्री एकनाथ महाराजांनी कथेची गोडी न सोडता, अध्यात्मदृष्टी ढळू न देता प्रचंड ग्रंथरचना केली. त्यात स्वभावचित्रेही रम्य चितारली. असेच एक हनुमानाचे स्वभावचित्र रामभक्तीत परिपूर्ण असलेले, सगुण रामाच्या दास्यत्वाला हपापलेले, रामाच्या सगुण रूपात हरवलेले. राम त्रैलोक्याचा माय बाप, माय बाप बंधू सज्जन सोयरा, एका रघुवीरा वीण नाही. रामदास. नमस्कार.